भगवती माता राणीचा अम्बे मात की, जगदंबे मात की जय भवानी.
बघू शकता चेंबूरची आई माऊली, आई महिषासूर वसने, राक्षसांचा संहार करणार असं रूप आहे आई देवीचं. जे आपण ती देवी बघितली ती आई चेंबूरची राणी, घरगुती देवी. चला, मंडळाचे सर्व सर्व कार्यकर्ते रेडी आहेत देवीचे आगमन करण्यासाठी. बघा, मूर्तिकार सिद्धेश साहेब, सिद्धेश दिघोळे साहेब आपल्या कार्यकर्त्यांशी, कामगारांशी डिस्कस करतात. बघा मंडळी, देवीचं आगमन कसं होतं परेल वर्कशॉपमधून आपल्या मंडपामध्ये जाताना. तर बघा अशी काय गर्दी आहे. अजून एक देवीचं मंडळ आहे, भांडूपची आई.
ए, कपिल, वो राज खड़ा है, उसको बाहर से लेके अंदर.
असल्फाची माता राणी. चला देवी, बोला आई माऊलीचा जो. चला देवी.
जय भवानी, जय भवानी. अकल्पाची माता राणीच्या, अकल्पाची माता राणीच्या. अंबे मात की, जगदंबे मात की जय. भवानी.
जय
अकल्पाची माता राणीच्या, अकल्पाची माता राणीच्या. जय भवानी, जय भवानी. अंबे मात की, दुर्गा मात की जय. वीर.
माते की जय! आई माता राणी. बघा, संपूर्ण मंडळ आहे आणि आई माता राणी. परेल वर्कशॉप कलागंध देवीच्या आगमनाचा सोहळा आपण बघतोय. व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आवडेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. मग हे मूर्तिकार होते आपले.
व्हिडिओ चालू झालाय. नमस्कार मित्रांनो, आपले बघा फेमस युट्यूबवर पॉडकास्ट मास्टर म्हणू शकतो.
माझं पण तेच असतं. जय गणेश.
जय गणेश. सर, सांगा ना आपल्या चॅनलचं नाव.
Travel with Yogesh Chenvankar.
चॅनलवर योगेश छान छान व्हिडिओ असतात, मेनली Podcast.
Thank you.
मी स्वतः पॉडकास्ट फॉलो करतो. सरांच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय गणेश.
Jai Ganesh.
Thank you. आलो होतो कलागंध स्टुडिओला. देवीचं आगमन तर चालूच राहील, पण आपल्यापैकी कोकणातले आपले भाऊ बंधू प्रसिद्ध युट्यूबर यांचे व्हिडिओ मी बघतो आणि मला असं वाटतं आणि रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ सध्या सर बनवतात. सर, आपल्या चॅनलचं नाव काय?
कोकणकर आदित्य.
कोकणकर आदित्य. लक्षात ठेवा, कोकणकर आदित्य. ह्याला नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्की यांचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आवडतील.
दादाचे पण व्हिडिओ खूप मस्त असतात. दादाचे पण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा हा
नवीन नवीन व्हिडिओ येतील देवीच्या.
हा हा चला, तुम्ही दिलेल्या शुभेच्छा धन्यवाद. बोला अंबे माते की जय.
जय.
चेंबूरची देवी आई महाराणी, सुंदर असं देवीचं रूप.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला? आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपल्या चॅनल MEHUL CHIPLUNKARवरती देवी आगमनाचे छान छान व्हिडिओ आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. Thank you.